लातूरकरांसाठी एक आनंदाची बातमी, ते म्हणजे महाराष्ट्राला लवकरच आणखी एक नवीन महामार्ग मिळणार आहे. Kalyan ते लातूर द्रुतगती महा महामार्गाला सरकारने हिरवा कंदील दिला आहे. हा महामार्ग तयार झाल्यानंतर कल्याण ठाणे ते लातूर हा प्रवास फक्त चार तासाचा होणार आहे. सध्या कल्याण ते लातूर प्रवासासाठी तब्बल दहा ते अकरा तासांचा कालावधी लागतो. हा महामार्ग तयार झाल्यानंतर अनेक शहर जवळ येतील आणि त्या ठिकाणी कमी तासामध्ये पोहोचणं नागरिकांना शक्य होणार आहे. त्यामुळे ही लातूरकरांसाठी आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डीने हा द्रुतगती महामार्ग प्रस्तावित केला आहे. चारशे बेचाळीस किलोमीटर लांबीचा हा महा महामार्ग गेल्या अनेक दिवसापासून कागदावरच आहे, पण आता या महामार्गाला महाराष्ट्र सरकारने परवानगी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या प्रकल्पाची आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये त्यांनी Kalyan ते लातूर द्रुतगती महामार्गाला मंजुरी देखील दिली आहे.